शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून बोरदरा गावच्या ग्रामपंचायत सदस्या रोहिणी सचिन पडवळ या आंबेठाण पंचायत समिती गणातून निवडणूक लढवण्यासाठी प्रबळ इच्छुक म्हणून पुढे आल्या आहेत. मागील अनेक दिवसांपासून गणात त्यांनी सुरू केलेल्या सामाजिक काम आणि संपर्कामुळे त्यांचा राजकीय प्रभाव वाढताना दिसत आहे. शिवभक्त सचिन पडवळ यांच्या वाढदिवसानिमित्त आंबेठाण गणात आयोजित करण्यात आलेल्या हळदी कुंकू कार्यक्रमाला महिलांची रेकॉर्ड ब्रेक गर्दी झाली होती. या कार्यक्रमातून महिलांमध्ये रोहिणी पडवळ यांच्याबाबत असलेला विश्वास आणि पाठिंबा स्पष्टपणे दिसून आला. महिला वर्गात त्यांना मिळणारा वाढता प्रतिसाद हा त्यांच्या उमेदवारीसाठी मोठा सकारात्मक संकेत मानला जात आहे. रोहिणी पडवळ यांचे पती शिवभक्त सचिन पडवळ यांनी गणात नागरिकांसाठी राखलेला सातत्यपूर्ण जनसंपर्क महत्त्वाचा ठरतो आहे. सामाजिक उपक्रम, अडचणींवर तात्काळ प्रतिसाद आणि सर्वसामान्यांशी थेट संवाद यामुळे पडवळ कुटुंबाने गणात विश्वासार्ह नेतृत्वाची ओळख निर्माण केली आहे. याच पार्श्वभूमीवर रोहिणी पडवळ यांना मतदारांचा वाढता पाठिंबा मिळत असल्याचे चित्र आहे. बोरदरा ग्रामस्थांनी शिवसेना उबाठाचे आमदार बाबाजी काळे यांच्याकडे रोहिणी पडवळ यांना आंबेठाण गणातून उमेदवारी देण्याची जोरदार मागणी केली आहे. स्थानिक पातळीवरील कार्य, महिलांशी असलेली नाळ आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांबाबतची संवेदनशीलता लक्षात घेता त्यांना संधी द्यावी अशी भावना ग्रामस्थांमधून व्यक्त होत आहे. आंबेठाण गणातील राजकीय हालचालींना वेग आला असून रोहिणी पडवळ यांना उमेदवारी मिळते की दुसरं कोणाला, यावर आमदार बाबाजी काळे काय निर्णय घेतात याकडे आता संपूर्ण गणाचे लक्ष लागून आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.